काही रस्ते तुम्हाला अशा अंधाऱ्या वळणावर घेऊन जातात ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. तुम्हाला काहीही कळत नाही जोपर्यंत तुमच्यासोबत काही अनोळखी आणि नकोशा घटना घडायला सुरुवात होत नाही. म्हणूनच म्हणतात, जिथे माणसाची विचारशक्ती संपते तिथूनच अंधाऱ्या जगाची सुरुवात होते. आजची कथा देखील अशीच आहे, एका ट्रक ड्रायव्हरची. ही त्याची स्वतःची आपबीती आहे. चला तर मग गोष्ट सुरू करूया. माझं नाव रणजित आहे आणि मी ट्रक चालवतो. ट्रक चालवायला मला साधारण 40 वर्ष झाली. आता मी तो व्यवसाय सोडून दिला आहे, पण जेव्हा मी ट्रक चालवत होतो तेव्हा मला फार विचित्र आणि गूढ अनुभव आले होते. काही किस्से अगदी साधे सोपे होते, पण काही इतके भयानक की मी स्वतः मृत्यूपासून कसाबसा वाचलो होतो. आज त्यापैकीच एक अनुभव तुम्हाला सांगणार आहे. त्या रात्री मी ट्रक घेऊन हायवेवरून जात होतो. या रस्त्याची वेगवेगळी नावं आहेत, पण आमच्या काळात आम्ही त्याला टंक रोड असंच म्हणायचो. ज्या रात्री मी प्रवासाला निघालो त्या रात्री असं वाटलं की हायवेचं रूपच बदललं आहे. धुकं इतकं दाट होतं की ट्रकच्या हेडलाईट्स त्याला कापत पुढे सरकत होत्या. ही गोष्ट साधारण 35 वर्षापूर्वीची आहे. तुम्ही कल्पना करू शकता की त्या काळात ट्रक चालवणं किती कठीण काम होतं. ट्रकच्या मागे माल भरलेला होता. जुने लोखंडी कपाट आणि काही टेबल खुर्च्या. कन्साइनमेंट नोटवर एवढंच लिहिलं होतं, वेअरहाऊसमधून माल घ्यायचा आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील एका गावाच्या बाहेरच्या गोदामात पोहोचवायचा. त्या काळात ना मोबाईल होते ना नकाशे, त्यामुळे आम्ही हायवेवरून निघालो तरी पुढचा रस्ता लोकांना विचारतच जायचो. साधारणपणे रात्री 10-11च्या सुमारास मी एका पेट्रोल पंपावर थांबलो. थोडं अंग मोकळं केलं, 10-15 मिनिटं इकडे तिकडे फिरलो आणि मग डिझेल भरून पुन्हा निघालो. पंपावरील मुलाला गावाबद्दल विचारलं, पण त्याला काही माहिती नव्हतं. तोही नवीन दिसत होता. थोडं पुढे गेल्यावर एक म्हातारा दिसला. तो रस्त्याच्या कडेला दमलेला चालत होता. मी विचार केला, यालाच रस्ता विचारतो. ट्रक त्याच्याजवळ थांबून मी विचारलं, काका कुठे जायचंय? तो मान हलवून म्हणाला, इथेच आसपास गाव आहे, मी जाईन. मी पुन्हा म्हटलं, अरे जवळच असो वा लांब, तुम्हाला कुठं जायचं असेल तर मी सोडतो. तो म्हातारा बसायला तयार नव्हता, पण माझ्या आग्रहाने तो आत बसला. मात्र एकदम शांत, समोरच बघत होता. 4-5 मिनिटातच एक वळण आलं. त्याने हाताने मला गाडी थांबवायला सांगितलं. मी ट्रक थांबवला आणि विचारलं, काका हे अजनाला गावाच्या बाहेर कुठलं गोदाम आहे का? मला तिथं जायचं आहे. काकांनी माझ्याकडे शांत नजर टाकली. जणू माझ्या प्रश्नाने त्यांच्या डोळ्यात वेगळेच प्रश्न निर्माण झाले होते. मग थंड नीरव आवाजात म्हणाले, पण तिथे तर कोणी राहत नाही. त्यांच्या बोलण्याने मी चकित झालो. मग पुन्हा विचारलं, काका मला गावात नाही जायचं, बाहेरच्या गोदामात जायचं आहे. ते काही काळ दुसरीकडे बघत राहिले आणि मग म्हणाले, माहिती नाही बाळा, अलीकडे काही नवीन बांधलं असेल तर कळलं नाही, पण गावात कोणी नाही एवढंच माहीत आहे की तिथे जाऊ नकोस, तिथलं वातावरण बरं नाही. तिथलं वातावरण बरं नाही हे ऐकून मला काही समजलं नाही. तो असं का बोलत होता? मग तो ट्रकवरून उतरला आणि शांत आवाजात म्हणाला, पुढे एक रस्ता आहे जो गावाच्या आतून जातो, तो घेऊ नकोस. समोर एक नवा बायपास आहे, त्यातूनच जा. मी विचारलं, का बरं काका? तो काही क्षण गप्प राहिला आणि मग म्हणाला, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर नसतं. हे बोलून तो आपल्या म्हाताऱ्या शरीराला ओढत त्या वळणावरून पुढे निघून गेला. मी मात्र विचारात पडलो, पण मनात प्रश्न घुमतच राहिला. ट्रक ड्रायव्हर लोकांच्या बाबतीत असं बरंचदा होतं. हायवेवर वेगवेगळे अजब लोकं भेटतात, काही विचित्र गोष्टी सांगतात. कुणी इशारा देतं तर कुणी एखाद्या रस्त्याने जाऊ नको असं सांगतं. जितके रस्ते तितक्या कहाण्या. मी बायपासचा रस्ता शोधायला सुरुवात केली. धुक्यातून निळ्या रंगाचा टीनचा बोर्ड चमकताना दिसला. असणारा बायपास 5 किलोमीटर. त्याचवेळी हेडलाईटच्या उजेडात रस्त्याच्या कडेने मला एक जुना मैलाचा दगड दिसला. जीर्ण अवस्थेत होता आणि त्यावर चुन्याने लिहिलं होतं, अजनारा 5 किलोमीटर आणि बाणाचं चिन्ह गावाकडे दाखवत होतं. आता तांत्रिकदृष्ट्या मला बायपास घ्यायला हवा होता, पण म्हणतात ना, ट्रक ड्रायव्हरचे एक पाप त्याच्या कायम सोबत असतं आणि ते म्हणजे जिज्ञासा. बायपास घेतला असता तर बराच वळसा घालावा लागला असता आणि डिझेलही जास्त खर्च झालं असतं. गावातून शॉर्टकट मारला असता तर साधारण अर्धा तास तरी वाचला असता आणि अर्धा तास म्हणजे जास्त वेळ आराम करता आला असता. मी स्टेअरिंग उजवीकडे वळवलं आणि ट्रक कच्च्या रस्त्यावरून डगमगत गावाकडे जायला लागला. जेव्हा मी अजनाऱ्या गावाच्या हद्दीत पोहोचलो तेव्हा मला काहीसं वेगळंच वाटलं. बंद खिडक्या, ओस पडलेले रस्ते, कुठलाही आवाज नाही, कुठलीही हालचाल नाही. घरांच्या कच्च्या भिंतींवर जुन्या राखेचे डाग, लाकडी दरवाजांवर असंख्य हातांचे धुळकटलेले ठसे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला वडाच्या आणि बाबडीच्या झाडांची अंधारी झुडपं. आणखी एक गोष्ट मला जाणवली, तिथे कुत्री भुंकत नव्हती. म्हातारे लोक नेहमी सांगतात, गावात कुत्री भुंकली नाही तर समजावं त्या जागेची हवा ठीक नाही. मी ट्रक हळू केला कारण रस्ता खराब होता. समोरून येणाऱ्या वाऱ्यात मातीबरोबर जुना धुरकट वास येत होता, जसे शेकडो दिवे एकदम विझवले असतील आणि त्यांची राख हवेत विरघळली असेल.
मी त्या दुसऱ्या रस्त्याने पुढे पुढे जात होतो. थोडं पुढे गेल्यावर अचानक मी जोरात ब्रेक दाबला. जिथे मला रस्ता वाटत होता तिथे मध्ये एक मोठं झाड उभं होतं. ट्रक फक्त काही उंच अंतरावर थांबलं. चांगलं झालं, गाडी आधीच मंद होती, नाहीतर मी नक्कीच त्या झाडावर आदळलो असतो. मी ट्रक फिरवायला लागलो तेव्हा हेडलाईटच्या प्रकाशात दिसलं पुढे अनगिनत झाडं होती, म्हणजे समोर जंगल होतं. मी ट्रक परत फिरवला आणि मागच्या रस्त्याने गावातून पुन्हा जाऊ लागलो. त्या ओसाड घरांसमोरून जात असताना मला एक दरवाजा बंद होताना दिसला. आत कुणी होतं का माहीत नाही, पण काही हालचाल नक्की झाली होती. हॉर्न वाजवणं योग्य वाटलं नाही म्हणून मी तिथूनच आवाज दिला. एकदा दोनदा, पण कुणीच प्रतिसाद दिला नाही. मी खाली उतरायला जात होतो तोच मागून एक आवाज आला, इथे रात्री कुणी भेटत नाही. मी मागे वळून पाहिलं, ती एक मुलगी होती. वय साधारण 25च्या आसपास. हिरव्या ओढण्याच्या आत धुसर चेहरा, पण डोळे मात्र अगदी स्पष्ट. ती मागच्या काळोखातून हळूहळू माझ्या समोर आली. तिने डोळे फिरवून ट्रककडे पाहिलं आणि मंद आवाजात म्हणाली, बायपासने गेला असता तर बरं झालं असतं. इथं जे आत येतं ते इथंच अडकतं. मी हसण्याचा प्रयत्न केला, पण तिने सरळ तीव्र स्वरात म्हटलं, हे गाव आहे, इथले हिशोब वेगळे असतात. इथे जे घडलं आहे त्याची कोणी कल्पनाही करू शकत नाही. हे गाव शांत आहे कारण त्याने स्वतःचा आवाज गमावला आहे. तिचं बोलणं मला पटेना, पण तोवर मी इंजिन बंद केलं होतं. रात्रीची पळती थंडी माझ्या अंगात शिरत होती. मी दार उघडलं आणि खाली उतरून म्हटलं, मला फक्त पुढचा रस्ता कळायला हवा, मग मी निघून जाईन. ती हळूहळू पुढे चालू लागली आणि समोर बघतच त्या जागेबद्दल सांगू लागली. समोर जे झाडांचं वर्तुळ दिसतं ना, गावकरी त्याला जंगल म्हणतात, पण कधीकाळी ते फक्त एक बाग होती. अनेक वर्षापूर्वी इथे दोन शेतकरी होते. पिकं कोरडी पडली, ते कर्जात बुडाले आणि कर्ज फेडताना आल्याने इथल्या जमीनदारांनी त्यांच्या बायका उचलून नेल्या. कोणी मदत केली नाही. एका रात्री ते दोघं तिथे गेले आणि गळ्यात दोरी घातली. मग असं म्हणायला लागले की त्यांच्या मृत्यूनंतर जो कोणी तिथे गेला तो परत आला नाही, फक्त त्याच्या प्रेताच्या रूपात दिसला. आणि काहीच वर्षात ती दाट बाग जंगलात बदलून गेली. तिचं बोलणं ऐकून मी माझा श्वास रोखला. प्रेत हा शब्द माझ्या ओठांवर यायच्या आतच तिने माझ्याकडे पाहिलं नाही. तिचं लक्ष अजूनही सरळ समोरच होतं. डोळे न झपकता, कुठलीही हालचाल न करता ती त्या जंगलाकडेच पाहत होती.
मग ती पुढं म्हणाली, शहरातून दोन मुलं आली होती अनेक वर्षापूर्वी. टेंट, बोनफायर वगैरे घेऊन काहीतरी करायचं होतं त्यांना. गावकऱ्यांनी त्यांना रोखायचा प्रयत्न केला, पण तरीही ते त्या जंगलात शिरले. सकाळी फक्त त्यांचे प्रेतच बाहेर मिळाले, गार पडलेले. पण सर्वात विचित्र गोष्ट म्हणजे त्यांच्या शरीरात थेंबभर रक्त नव्हतं. जणू कोणीतरी हळूहळू त्यांचं सगळं रक्त शोषून घेतलं होतं. माझा आवाज आतच गिळला गेला. मी शांतपणे त्या दिशेला पाहत राहिलो. अशा गोष्टी मी अनेकदा अनेक लोकांकडून ऐकल्या होत्या, पण ज्या प्रकारे ती सांगत होती त्यात काहीही खोटं वाटत नव्हतं. कसं कोण जाणे, पण सगळं खरं वाटत होतं. ती पुढं म्हणाली, बरं झालं तू त्या जंगलातून गेला नाहीस. पण हो, पुढे जो वस्तीचा भाग दिसेल ना, तो पार करायचा. रस्ता त्याच्या बाजूने जातो. वस्ती म्हणजे जेमतेम 5-6 घरं, दोन मोठी वडाची झाडं. ते घर फार जुनी आहेत. माती, लाकूड, जुने कडी कुलूप, जीर्ण चौकट. त्या ठिकाणी एकाच वेळी बरंच काही घडलं होतं खूप वर्षापूर्वी, इतकं की काळानेही ते पुसू शकलं नाही. मी विचारलं, काय झालं होतं तिथं? ती मुलगी हळू आवाजात म्हणाली, जमीनदारांनी त्यांची शेती हिसकावून घेतली. कागदपत्र तयार झाली, शिक्के पडले, कायदेशीर कारवाई वेळेच्या चाकासारखी फिरत राहिली. तोवर तो परिवार तुटून पडला. गरिबीमुळे जगणं कठीण झालं. अखेर पूर्ण कुटुंबानं एकत्र प्राण दिले. 25-30 लोक होते वेगवेगळ्या खोलीत. म्हणता सगळ्यांनी एकदम विष प्राशन केलं. माझ्या तळहातांना गारवा चढला. मी कानामागं खाजवलं. जणू त्या शांततेतून एखादा किडा माझ्या अंगात शिरतोय. रस्त्याच्या ट्रकच्या हेडलाईटमुळे एक रेषा उमटत होती. त्या रेषेत टिमटिमणारी धूळ नाचत होती. ती मुलगी पुढं म्हणाली, त्यानंतर तिथं कुणी आत जात नाही. पंडितांनी यत्न केला, मंत्रबद्ध केलं, तरी जे आत गेलं ते जिवंत परत आलं नाही. म्हणून लोक आजवर त्या वर्तुळाच्या आत पाऊल ठेवत नाहीत. तूही जाऊ नकोस. तिने शेवटचं वाक्य असं उच्चारलं जणू गोष्ट संपलीच. मी पाहिलं, आम्ही पुन्हा त्या झाडांच्या वर्तुळाजवळ आलो होतो. दूरवर मागे ट्रकच्या हेडलाईटचा उजेड समोरच्या दाट पानांवर पडत होता. त्यांची सावली मला नागासारखी हलताना दिसली. मी समोर बघत म्हणालो, ठीक आहे, मी पटकन निघून जातो. पण मी तिच्याकडे वळून पाहिलं तर ती तिथं नव्हती. ना कुठली सावली, ना पावलांचा आवाज. असं वाटलं जणू ते हवेत विरघळली.
मी घाईनं ट्रककडे गेलो, आतमध्ये शिरलो आणि इग्निशन ऑन केलं. काहीही झालं पण तिथली थंडी आता हाडांपर्यंत शिरली होती. मी गिअर टाकला आणि एक्सिलेटर दाबलं. ट्रक कच्च्या रस्त्यावर उड्या मारत पुढे निघाला. हेडलाईटच्या उजेडात जे दिसलं ते सुंदरही होतं आणि भीतीदायकही. दोन्ही बाजूंना वळ आणि पिंपळ उभे होते. त्यांच्या मुळा जमिनीवर लटकत होत्या. मध्ये मध्ये दगडांचे लहान ढीग दिसले, कदाचित कुणीतरी रस्ता दाखवण्यासाठी ठेवलेले. पण खास गोष्ट म्हणजे प्रत्येक ढिगावर लाल धागा बांधलेला होता, जणू कोणीतरी रस्त्याला जकडलं होतं. माझ्या तळ हातात घाम फुटला. मी खिशातून तंबाखू काढली, पण बोटं थरथरली आणि पाऊस खाली पडला. खाली वाकायची हिंमत झाली नाही. नजरेला रस्त्यापासून दूर न्यायची इच्छाच होत नव्हती. का सांगता येत नव्हतं, पण असं वाटत होतं की समोर कुणीतरी उभा आहे. आणि जेव्हापर्यंत हेडलाईट पोहोचत होती तेवढ्यात ती आकृती बाजूला सरकत होती. एक वळण आलं. वळणानंतर अचानक रस्ता रुंद झाला, जणू जुन्या कच्च्या रस्त्यावर नवीन थर टाकला असावा. मी हसलो. कदाचित हा बायपासच असेल. पण माझं हसू लगेच हरपलं. समोर खूप दूरवर एक पांढरी आकृती होती. हेडलाईटच्या उजेडात ती फिकी दिसत होती. चालता चालता रस्ता ओलांडत होती. मग एका झाडावरून दुसऱ्यावर, जसा एखादा माकड उडी मारतो अगदी तसंच. पण ती माकड नव्हती, ती एक आकृती होती, माणसाच्या काठीची, फिकी पांढरी. आणि अशा अनेक आकृत्या मला पुढं दिसल्या. जणू रात्र स्वतःची सावली मागे सोडत चालली होती. मी त्या दिशेला लक्ष दिलं नाही आणि स्वतःला सांगितलं, हे फक्त धोके आहेत, फक्त धोके. आणि न थांबता पुढं चालू राहिलो. ट्रक थांबवायची माझ्यात हिंमतच नव्हती. शेवटी तो छोटा वस्तीचा भाग आला. जसं त्या मुलीनं सांगितलं होतं, 5-6 घरं, वळाच्या जटा, मातीच्या भिंती, लाकडी दरवाजे आणि त्या दरवाजावरचे जुने खिळे. सगळ्या खिडक्या बंद होत्या, पण मी शपथ घालून सांगतो, त्या खिडक्यांच्या आत डोळे होते, लाल लाल चमकणारे डोळे. कित्येक जोडी डोळे माझ्याकडेच रोखून पाहत होते. मी स्टेअरिंग घट्ट पकडलं, स्वतःला समजावलं, हे फक्त मनाचे खेळ आहे, आणि ट्रकचा वेग वाढवला. पण वेग वाढता समोरचा रस्ता अचानक गायब व्हायला लागला. खरंच जणू माझ्या टायरखालची माती घसरून निघून चालली होती. मी हलकेच ब्रेक दाबले. ट्रक डगमगला आणि त्याच क्षणी उजव्या खिडकीवर कुणीतरी तीनदा टकटक केलं. मी मान वळवली. बाहेर काहीच नव्हतं.
पण काचांवर बोटांचे 3 ठसे उमटले होते, धुळीत आखलेल्या 3 वाकड्या रेघा. आणि तेव्हा असं वाटलं की जणू भीतीची एक थंड सुई थेट पाठीच्या कण्यामध्ये घुसली आहे. मी हेडलाईट फुल बीम केली आणि तेव्हाच अगदी समोर रस्त्याच्या मधोमध एक बाई उभी दिसली. पांढरी नाही तर चिखलाने माखलेली. तिचे केस चेहऱ्याला चिटकले होते. डोळे म्हणजे जणू खोल छिद्र आणि तिचे दोन्ही हात रस्त्याच्या बाजूला पसरलेले. जणू ती माझा रस्ता अडवत होती. पण मी ट्रक थांबवला नाही. एक पाय ब्रेकवर आणि दुसरा ॲक्सेलेटरवर होता. ट्रकने एक किंचाळल्यासारखा आवाज केला आणि सावलीला कापतच तो कडेला झेपावला. हेडलाईटच्या प्रकाशात ती सावली एका क्षणासाठी मला अगदी स्पष्ट दिसली. तिचे पाय जमिनीपासून वर होते. मी कसाबसा ट्रक सावरला आणि तेथून पुढे निघून गेलो. मागे वळून पाहण्याची माझ्यात हिंमतच नव्हती. पण बॅक मिररमध्ये काही सेकंदानंतर मला वाटलं कुणीतरी खूप लांब झाडावर उलटा लटकला आहे, जणू एखादी दोरी असेल किंवा कदाचित एखादी फांदी. मी नजर वळवली आणि स्वतःलाच एक छोटा दिलासा देऊ लागलो. तिथून पुढे गेल्यावर ती कच्ची सडक थोड्याच वेळात एका पक्क्या रस्त्याला मिळाली. दूर उजव्या बाजूला गोदामांची रोषणाई दिसू लागली. ट्यूबलाईटचा निळसर प्रकाश, झोपलेल्या चौकीदारांच्या डोलणाऱ्या सावल्या आणि गंजलेले शटर. मी सुटकेचा निश्वास टाकला. वाटलं की शेवटी वाचलो. पण केबिनमध्ये धुकं अजूनही आत शिरत होतं. जणू कुणीतरी खिडकी उघडी सोडली होती. मी काच तपासली, पण सगळ्या बंद होत्या. गोदामाजवळ पोहोचलो तर तिथेही अनोळखी असं शांत वातावरण होतं. फाटक उघडं होतं, पण चौकीदार कुठेच दिसत नव्हता. मी दोनदा हॉर्न दिला, कोणीच आलं नाही. मी खाली उतरलो. फाटकाच्या आत पाऊल टाकताच उजव्या बाजूच्या भिंतीवर देवीची एक छोटी टाईल दिसली. त्यावर काजळाच्या दोन बोटांनी रेषा ओढलेल्या होत्या, जणू कुणीतरी देवीचे डोळे बंद करून ठेवले होते. मी नजर वळवली. कसाबसा धीर करून ऑफिसच्या दरवाजाची कुंडी वाजवली. आतून एक खरखरीत आवाज आला. कोण आहे? डिलिव्हरी, मी म्हणालो. दरवाजा उघडला. एक बारीकसा चौकीदार, डोळ्याखाली खोल गेलेले खड्डे. त्याने टॉर्च माझ्या डोळ्यांवर टाकली आणि मग ट्रककडे. एवढ्या रात्री? कागदावर तर दिवस लिहिला आहे डिलिव्हरीचं. मी थरथरत्या आवाजात विचारलं. बरं ते जाऊ द्या, आता सांगा कुठं अनलोड करायचं आहे? तो दूर पाहत म्हणाला, ते शटर दिसतंय ना तिकडे? शटर उघड, माल उतरव आणि लगेच निघून जा, बाकी काही विचारू नकोस. त्याच्या आवाजात भीती होती, जणू तो स्वतःच आपल्या शब्दांपासून घाबरला होता.
मी ट्रककडे परतलो. शटर वर केलं. आत एक काळी शिडी उघडली, रुंद धुळीने माखलेली. मी बॅक गिअर टाकून ट्रक सावकाश आत नेला. पण आत शिरताच मला थंड वाऱ्याचा एक झोत बसला. जणू एखादं मोठं कोठार अचानक श्वास घेऊ लागलं होतं. माझ्यासोबत दोन मजूर आले. चौकीदाराने बहुतेक सिटी वाजवली असावी. त्यांनी चादरी काढल्या. आत लोखंडी कपाट आणि लाकडी फ्रेम्स होत्या. त्यांनी पहिली फ्रेम उचलली आणि भिंतीला टेकवली. तेव्हाच मी थबकलो. त्या फ्रेममध्ये काच नव्हती, पण कुठेतरी खूप दुरून काहीतरी संगीतासारखं ऐकू येत होतं. नाही, संगीत नव्हे, तर अनेक लोकांची गुंज, गुणगुणाट, वेगवेगळ्या सुरात. मी डोकं हलवलं. मजूर माझ्याकडे पाहू लागले. काय झालं मालक? काही नाही, मी स्वतःला सावरत म्हणालो. लवकर करा. माल उतरू लागला. प्रत्येक फ्रेमसोबत एक विचित्र थंडी वाढत गेली. जणू आतली एखादी जुनी बर्फाची भिंत हळूहळू वितळत होती. शेवटचं कपाट उचलताना माझा हात त्याच्या कुलपाला लागला. कुलूप विचित्र होता. त्यावर खोदलेलं काही अक्षर होतं. मला वाटलं ही काहीतरी खोडी आहे. मी बोटं फिरवली आणि कुलूप उघडलं. नकळत जणू ते माझ्या स्पर्शाचीच वाट पाहत होतं. आणि तेव्हाच कपाटाचं दार आपोआप उघडलं. आतमध्ये काहीच नव्हतं, फक्त एक लाल कपड्यासारखं काहीतरी होतं. मी ते हाताला लावलं. ते ओलसर वाटलं. बोटं लाल झाली. मी बोटं नाकाशी नेली आणि वास घेतला. रक्त नव्हतं, पण त्याचा वास गरम लोखंडासारखा होता. मजुराने मागे पाहिलं आणि एकजण घाबरतच म्हणाला, अरे ते बघा. भीतीने ते कापड माझ्या हातातून खाली पडलं आणि त्याच क्षणी गोदामातील सगळ्या ट्यूबलाईट्स एकदम लुकलुकल्या आणि लगेच विझल्या. गोदाम काळोखात बुडालं. फक्त माझ्या ट्रकच्या हेडलाईटचा प्रकाश होता. तो समोरच्या बाजूला पळत होता. कुठेतरी दुरून चौकीदाराची शिट्टी पुन्हा वाजली आणि सगळे मजूर पळून गेले. आता मी एकटाच तिथे उरलो. मी कपाटाचं दार बंद करण्याचा प्रयत्न केला, पण ते तसंच उघडं राहिलं आणि त्या उघड्या दाराच्या आतून मला काही आवाज ऐकू आले, फुसफुसाटासारखे. जणू खूप सारे लोक एकदम काहीतरी बोलत होते. शब्द मात्र समजत नव्हते, पण त्याची दिशा माझ्या मागे होती. मी वळून पाहिलं, पण तिथं फक्त अंधार होता. ट्रककडे परत बसण्यासाठी मी पाऊल टाकलं होतं.
तेव्हाच त्या धुंदीतील एक थर थेट माझ्या गळ्याशी गुंडाळली गेली. खरंच तुम्ही याला कल्पना समजू शकता, पण तो थर जड होती, ओलसर आणि थंड, तरीही वजनदार. मी तिथेच थांबलो. असं वाटलं जणू कोणीतरी थंड हात माझ्या गळ्यावर ठेवले आहेत. मी हाताने ते दूर सारण्याचा प्रयत्न केला. बोटं एखाद्या गुळगुळीत पडद्याला भेटली आणि त्या पडद्याच्या आतून कुणीतरी माझं नाव घेतलं, रणजित. मी थबकलो. तो आवाज कोणाचा होता? एका स्त्रीचा, दूरवरून जणू एखाद्या विहिरीतून येतोय तसा. मग पुन्हा तेच शब्द, का पळतो आहेस? इथून निघू शकणार नाहीस तू. आणि त्या बाईचा हसण्याचा आवाज आला. मी घाबरून ट्रककडे धावलो. कॅबिनचं दार उघडलं, इंजिन सुरू केलं. हेडलाईटचा प्रकाश पक्क्या रस्त्यावर पडला. गिअर टाकला आणि ट्रक पुढे नेला. शटर खालून बाहेर, फाटक ओलांडून रस्त्यावर. मी फक्त पळतच होतो, पण दूर, खूप दूर, जिथं रस्ता परत गावाकडे वळत होता तिथं मला पुन्हा तीच मुलगी दिसली, रस्त्याच्या कडेवर उभी, जणू ती माझी वाट पाहत होती. मी हॉर्न वाजवला, पण तिनं काहीच इशारा केला नाही. फक्त शांत उभी राहिली. तिचे डोळे मात्र एकटक माझ्याकडेच रोखलेले. मी ट्रक तिच्याजवळ थांबवला. ती हळूच पुढं आली. आधी काही बोलली नाही, फक्त ट्रकच्या फूटबोर्डवर हात ठेवला. तू एवढ्या रात्री बाहेर काय करते आहेस? ही जागा चांगली नाही, मी घाबरतच म्हटलं. माझ्या या शब्दांवर ती फक्त हसली. हो, मला माहीत आहे. मी सांगितलं होतं ना, लोक इथे येऊन अनेकदा गायब होतात. काय म्हणायचं आहे तुला? मी विचारलं. तिनं माझ्या डोळ्यात पाहून उत्तर दिलं, रात्र अजून संपलेली नाही. तू अजून रस्त्यावर एकटा नाहीस. माझा मेंदू सुन्न झाला. श्वास वेगाने चालू लागले. हातपाय थरथरू लागले. म्हणजे म्हणजे आणखी कोण आहे? ती त्याच आवाजात बोलली. ते जे कधी परतच आले नाहीत. त्या क्षणी हवा आणखी थंड झाली. मी मागून चादर ओढली आणि अंगावर घेतली. हात आता स्टेअरिंगवर जणू गोठून गेले होते. ती मुलगी पुन्हा म्हणाली, समोर सरळ निघ, बायपास पार कर, कुठेही थांबू नकोस. मध्ये कुणी दिसलं, कुणी थांबवलं, कुणी हाक मारली तरी थांबायचं नाही. पण जर. ती थोडी थांबली. नाही, फक्त हीच गोष्ट लक्षात ठेव. तिने फुटबोर्डवरून हात काढला. एका क्षणासाठी वाटलं ती हसली. मग ती धुंदीत मागे सरकत गेली, जणू ती हवेतून बनली होती. आणि ती गायब होताच मी ट्रक वेगाने पळवला. थोड्याच वेळात मी एका रस्त्यावर आलो. बहुतेक तोच बायपास असावा.
अगदी नवा, रुंद, समतल आणि गुळगुळीत. दोन्ही कडांना पांढऱ्या पट्ट्या चमकत होत्या, पण रस्ता पूर्ण रिकामा होता. ना एकही कुत्रं ना माणूस, फक्त दूरवर पसरलेलं धुकं आणि इकडे तिकडे उभ्या झाडांच्या टेढ्या सावल्या. काही वेळाने समोर हलक्या हलक्या रोशनी चमकू लागल्या. लाल आणि पिवळ्या लाईट्स होत्या, जणू कुठला तरी ट्रॅफिक बॅरिकेड असेल. मध्ये पोलिसांची एक जीप उभी होती. तो प्रकाश पाहताच मी सुटकेचा निश्वास टाकला. वाटलं अखेर एखाद्या जिवंत माणसाचा चेहरा दिसेल. ओठांवर हलकेसे स्मित उमटलं. मी स्पीड कमी केला आणि ट्रक सावकाश बॅरिकेडजवळ नेला. जीपजवळ दोन पोलीस उभे होते. दोघांनी जॅकेट घट्ट आवळून घेतलं होतं. कोपरे पोटाशी चिटकवून ते उभे होते आणि त्यांच्या टोपी कानांपर्यंत उडलेल्या होत्या. त्यापैकी एकाने हात वर करून मला थांबण्याचा इशारा केला. मी ट्रक रस्त्याच्या कडेला थांबवला. ते दोघे जवळ आले. एकाने वाकून माझ्या ट्रकचा नंबर वाचला, तर दुसरा थेट माझ्या खिडकीपाशी येऊन म्हणाला, कुठून येत आहे? मी कुठून आले ते सांगितलं. माझा स्वतःचा आवाज मला जड आणि अनोळखी वाटला. त्याने पुढचा प्रश्न केला, कुठून आला? त्यावर मी म्हणालो, अजनारा गोदामात माल उतरवून येतोय. तो काही क्षण माझ्या डोळ्यात पाहत राहिला. त्याची नजर विचित्र होती, जणू माझ्यावर दया घेत होती. मग तो हळू आवाजात म्हणाला, सरळ जा, मागे वळून पाहू नको. यानंतर तो शांत झाला. फक्त बाजूला सरकून त्याने रस्ता मोकळा केला. मी हलकेच मान हलवली आणि एक्सिलेटर दाबलं. जीपच्या निळ्या आणि लाल लाईट्स मागे राहिल्या. तर मित्रांनो, हा होता तो थरारक अनुभव.